पण दादा, ते पुण्यात पाडले होते एक.
पाडले नाही, ते कोसळले ते.
नाही, पाडले होते, पाडले.
घरावर कोसळलं एकदम.
खेड, खेड, हा, हे पाडलेलं आहे.
पाडलेलं आहे.
और गेट लावलेलं नाही का हो समोर?
काय, इकडच्या बाजून येतं ते, कवा बी येताना. त्या बाजून येतं.
कारखाना साहेब.
हा.
नाही, त्या दिवशी इकडून आलं.
आज तिथं तो दादा ते.
ते ड्रोन करणार, पाठवणाराला सुद्धा विधानसभेवरच पाठवावं लागेल, विधान परिषदेवर.
ते निवडून नाही यायचं.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. आम्ही का बेत फित असतो का काय मरायला? जातीसाठी मरायला पाहिजे आम्ही. ड्रोन पाठव, काही पाठव.
काल पटेल, खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला
म्हणजे यांना आपण असे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला, आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला.
हा.
समाजाशी आपण ताकदीनं लढतो, असं रोखू शकत नाही.
प्रामाणिक असतो.
म्हणून हे असले हा, हे असले चाळे करायला लागले.
छपरी चाळे.
ड्रोन पाठवून हे ते पारी भेटो कोणावर येते.
हा.
इथं आलेलं पाहिलं तुम्ही?
अहो,
शूटिंग आहे ना त्याची.
आम्ही डबा पार्टी करतो.
शूटिंग आहे यांच्याकडे.
इथं एक होतं, एक पाठीमागच्या बाजूला होतं आणि एक गावाकडे तिकडे होतं फार ते आपले घाडगे पाटील ते आपले आनंद अण्णा घाडगे, त्यांच्या घरापुढे एक होतं, म्हणजे तिकडून इकडं.
चार, पाच होते त्या दिवशी. आणि ते एका जागेवर होतं बरं तिथं. हे इथं जे होतं का, ते एका जागेवर होतं लय वेळ. जवळजवळ 5 मिनिटं एका जागेवर होतं.
कारण विमानाची लाईट वेगळीच असते.
नाही, नाही, ड्रोन आहेत. काही पोलिसांना ड्रोन आहेत कोणाचे बघा.
ड्रोन आहे ते, ड्रोन होते.
हे ड्रोनला फिरत भेट असतो का काय काय त्याला? आरक्षण तर घेणार, ड्रोन लाव, काय लावायचं लाव. हा. आणि ते ओबीसीतूनच घेणार.
पण दादा, ते पुण्यात पाडले होते एक.
पाडले नाही, ते कोसळले ते.
नाही, पाडले होते, पाडले.
घरावर कोसळलं एकदम.
खेड, खेड, हा, हे पाडलेलं आहे.
पाडलेलं आहे.
और गेट लावलेलं नाही का हो समोर?
काय, इकडच्या बाजून येतं ते कवा बी येताना. त्या बाजून येतं.
कारखाना साहेब.
हा.
नाही, त्या दिवशी इकडून आलं.
आज तिथं तो दादा ते.
ते ड्रोन करणार, पाठवणाराला सुद्धा विधानसभेवरच पाठवावं लागेल, विधान परिषदेवर.
ते निवडून नाही यायचं.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. आम्ही का बेत फित असतो का काय मरायला? जातीसाठी मरायला पाहिजे आम्ही. ड्रोन पाठव, काही पाठव.
काल पटेल, खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला
म्हणजे यांना आपण असे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला, आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला.
हा.
समाजाशी आपण ताकदीनं लढतो, असं रोखू शकत नाही.
प्रामाणिक असतो.
म्हणून हे असले हा, हे असले चाळे करायला लागले.
छपरी चाळे.
ड्रोन पाठवून हे ते पारी भेटो कोणावर येते.
हा.
इथं आलेलं पाहिलं तुम्ही?
अहो, इथं
शूटिंग आहे ना त्याची.
डावा पाठी करत होता का?
शूटिंग आहे यांच्याकडे.
त्या दिवशी चार होते, चार.
या इथं एक होतं, एक पाठीमागच्या बाजूला होतं आणि एक गावाकडे तिकडे होतं. पार ते आपले घाडगे पाटलाचं घर आहे का, ते आपले आनंद अण्णा घाडगे त्यांच्या घरापुढे एक होतं, म्हणजे तिकडून इकडं.
हा, चार पाच होते त्या दिवशी आणि एकदम इथं जवळ होतं, एका समोर आहे. आणि ते एका जागेवर होतं बरं तिथं. हे इथं जे होतं का ते एका जागेवर होतं लय वेळ, जवळजवळ 5 मिनिटं एका जागेवर होतं.
कारण विमानाची लाईट वेगळीच असते.
नाही नाही, ड्रोन आहेत काही पोलिसांना सांगितलं आपण, हे ड्रोन आहेत कोणाचे बघा.
नाही, ड्रोन येते, ड्रोन होते.
हे ड्रोन फिरायला भेट असतो काय काय त्याला आरक्षण तर घेणार, ड्रोन लाव काय लावायचं लाव. हा, आणि ते ओबीसीतूनच घेणार.
पण दादा ते पुण्यात पाडले होते एक
पाडले नाही ते, कोसळले ते.
नाही, पाडले होते, पाडले.
घरावर कोसळलं एकदम.
खेड खेड हा, एक पाडलेलं आहे.
हा, पाडलेलं आहे ना.
और गेट लावलेलं नाही का हो समोर?
इकडच्या बाजून येतं ते कवा बी येतानी त्या बाजून येतं.
काढणं
कारखाना साहेब.
हा, आता तिथं तो दादा ते ड्रोन करणार पाठवणाराला सुद्धा विधानसभेवरच पाठवलं लागेल, विधान परिषदेवर.
नाही, त्या दिवशी इकडून आलं.
ते निवडून नाही सोडून सोडलं.
हे असले मराठीचे खोटे चाळे करून नाही जमणार. आम्ही का बेत फित असतो का काय मरायला जातीसाठी मरायला पाहिजे आम्ही. ड्रोन पाठव काही पाठव.
काल पटेल खरं सांगतो तुम्हाला बरं का, काल माझा जीव लय चिडाला होता घरच्यांचा.
म्हणजे यांना आपण असे रोखत नाही, म्हणजे काय म्हणून त्याला आपल्या निष्ठेने रोखू शकत नाही ते आपल्याला.
भीतीचं वातावरण,
हा,
भीतीचं वातावरण.
समाजाशी आपण ताकदीनं लढतो असं रोखू शकत नाही.
प्रामाणिक असतो.
म्हणून हे असले हे असले चाळे करायला लागले.
छपरी चाळे.
ड्रोन पाठवून निदान ते पारी भेटो कोणावर येते.
हा,
इथं आलेलं पाहिलं तुम्ही?
अहो इथे
चार आम्ही डावा पाठी करत होतो का त्या दिवशी चार
शूटिंग आहे ना त्याची, शूटिंग आहे यांच्याकडे.
इथं एक होतं, एक पाठीमागच्या बाजूला होतं आणि एक गावाकडे तिकडे होतं.
होते, चार.
पार ते आपले घाडगे पाटलाचं घर आहे का, ते आपले आनंद अण्णा घाडगे त्यांच्या घरापुढे एक होतं, म्हणजे तिकडून इकडं.
हा, चार पाच होते त्या दिवशी आणि एकदम इथं जवळ होतं, एका समोर आहे. आणि ते एका जागेवर होतं बरं तिथं. हे इथं जे होतं का ते एका जागेवर होतं लय वेळ, जवळजवळ 5 मिनिटं एका जागेवर होतं.
कारण विमानाची लाईट वेगळीच असते.
नाही नाही, ड्रोन आहेत काही पोलिसांना सांगितलं आपण, हे ड्रोन आहेत कोणाचे बघा.
नाही, ड्रोन येते, ड्रोन होते.
हे ड्रोन फिरायला भेट असतो काय काय त्याला आरक्षण तर घेणार, ड्रोन लाव काय लावायचं लाव. हा, आणि ते ओबीसीतूनच घेणार.